नमस्कार मित्रांनो, तयार आहात का आजच्या सामान्य ज्ञान क्विजसाठी? चला मग, प्रश्न ऐका, उत्तर मनात ठरवा आणि शेवटी तपासा. पहिला प्रश्न, भारताचा प्रथम कृत्रिम उपग्रह कोणता आहे? थोडा विचार करा. योग्य उत्तर आहे आर्यभट्ट. दुसरा प्रश्न, महाराष्ट्राच्या विधान परिषदेची एकूण सदस्य संख्या किती आहे? उत्तर आहे 78. तिसरा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? उत्तर लक्षात ठेवा, कोयना प्रकल्प. चौथा प्रश्न, सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली? बरोबर उत्तर आहे महात्मा ज्योतिबा फुले. पाचवा प्रश्न, भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सहावा प्रश्न, भारताचे व्याघ्र प्रवेशद्वार म्हणून कोणते शहर ओळखले जाते? योग्य उत्तर आहे नागपूर. सातवा प्रश्न, जायकवाडी धरणाच्या जलाशयाला काय म्हणतात? उत्तर आहे नाथसागर. आठवा प्रश्न, पुणे शहर कोणत्या नद्यांच्या संगमावर वसलेले आहे? बरोबर उत्तर आहे मुळा आणि मुठा. नववा प्रश्न, मासा या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? उत्तर आहे मीन. आणि शेवटचा प्रश्न, हिंदू लेडी या टोपण नावाने लेखन करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या कोण होत्या? ती प्रश्नांची उत्तरे बरोबर आली? कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच GK, current affairs आणि क्विजसाठी आमच्या पेजला फॉलो करा आणि शेअर करायला विसरू नका.